दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
प्रभाग वीस मध्ये, प्रभाग एकवीस मध्ये पडलेले उमेदवार आमच्या वीस मध्ये पाठवले कशाला? सीमा डावकर संरक्षित होती तिथं सगळा. काय संबंध तिच्या इथे घ्यायचा?
दोन दिवसांपूर्वी उमेदवारी अर्ज दाखल करताना मनपा कार्यालयात गोंधळ पाहायला मिळाला होता. बाहेरून आयात केलेल्या इच्छुकांना उमेदवारी देऊन जुन्या निष्ठावंतांना डावलल्याची खदखद आज शहर अध्यक्ष सुनील केदार व मंडळ अध्यक्ष शांताराम घंटे यांच्यासमोर उफाळून आली. Nashik महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीने निष्ठावंतांना कार्यकर्त्यांना उमेदवारीचे गाजर दाखवले, मात्र प्रत्यक्षात अनेक निष्ठावंतांना घालवण्याचा आरोप करत आज Nashik रोड येथील मंडळ कार्यालयात अनोख्या पद्धतीने निषेध व्यक्त करण्यात आला. शहराध्यक्ष सुनील केदार व मंडळ अध्यक्ष शांताराम घंटे यांना गाजर भेट देत नाराज कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करून संताप व्यक्त केला. दरम्यान Nashik रोड शहरातील सहा प्रभागामध्ये तब्बल एकशे चौऱ्याऐंशी इच्छुकांनी उमेदवारी मागितली होती. तसेच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांना शब्द दिला असताना तो न पाळल्याने रिपाईचे माजी नगरसेवक संजय भालेराव, युवा जिल्हा अध्यक्ष अमोल पगारे, शहराध्यक्ष समीरभाई शेख यांनी देखील तीव्र संताप व्यक्त केला. शहराध्यक्ष मंडळ कार्यालयात पोहोचताच मोठा गदारोळ झाल्याने Nashik रोडचे वरिष्ठ police निरीक्षक जितेंद्र सपकाळ व उपनगर police स्टेशनचे वरिष्ठ police निरीक्षक जयवंत शिरसाट तसेच police निरीक्षक बडेसाब नायकवाडे यांच्यासह मोठा police फौजफाटा घटनास्थळी धाव घेऊन त्यांनी गर्दी पांगवली आणि पोलिसांनी शहराध्यक्ष सुनील केदार व मंडळ अध्यक्ष शांताराम घंटे यांची त्या घेऱ्यातून सुटका केली. Bhaskar Salve, Daksh news, Nashik road.